सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून मंत्री धनंजय मुंडेंना घेरण्याची एकही संधी आमदार सुरेश धस सोडत नाहीयेत. शुक्रवार दिनांक सत्तावीस डिसेंबरला माध्यमांना प्रतिक्रिया देताना walmik karad यांच्या इव्हेंट मॅनेजमेंटबद्दल बोलताना आमदार सुरेश धस यांनी सिनेसृष्टीतील काही अभिनेत्रींचं नाव घेतलं. मंत्री धनंजय मुंडेंवर इतर काही आरोप करतानाच त्यांनी मराठी अभिनेत्री Prajakta Mali यांचं नाव घेऊन नव्या वादाला तोंड दिल्याचं बोलल्या जात आहे. यावरून मनसे नेते अमेय खोपकर आक्रमक झाले आहेत. यावरून अभिनेत्री Prajakta Mali आमदार सुरेश धस यांच्यावर महिला आयोगात तक्रार करणार असून पत्रकार परिषद देखील घेणार असल्याची चर्चा चालू आहे. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे आणि याबद्दल आमदार सुरेश धस यांच्यावर कारवाई होणार का? चला तर मग याबद्दल जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर लगेचच Subscribe करा. मागील काही दिवसांपासून मंत्री धनंजय मुंडे आमदार सुरेश धस यांच्या चांगलेच टार्गेटवर आलेले आहेत. ते मुंडेंबद्दल रोज नवनवीन आरोप आणि खुलासे करत आहेत. पवनचक्की खंडणी प्रकरणातील आरोपी walmik karad यांच्या अटकेची सातत्याने मागणी करतायत. काल माध्यमांना प्रतिक्रिया देताना उत्साहा उत्साहात आमदार सुरेश धस भलतच काही बोलून गेल्याची चर्चा जोरात रंगू लागली आहे. नेमकं ते काय म्हणाले, चला तर मग बघूया. walmik karad जे इव्हेंट मॅनेजमेंट करतात त्यावर बोलताना आमदार सुरेश धस म्हणाले की आम्ही आपलं त्यांचं बघत असतो. रश्मिका मंदाना ती कोणते हिरोईन लय नाचत असते, ती सपना चौधरी, असे इव्हेंट बघायचे यांचे. इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कुणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं, तिथे शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन त्याचा संपूर्ण देशामध्ये प्रसार करावा. सपना चौधरी, रश्मिका मंदाना, अजून काय काय नवीन, Prajakta Mali सुद्धा आमच्या इकडे येतात वाटतं. हे सगळे काही बघायचं असेल, कुणाला नवीन चित्रपट काढायचा असेल तर अशा या मोठ्या विभूती आहेत. त्यांच्या तारखा, त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात, काय होतात, प्राजक्ता ताई सुद्धा आमच्या इकडे येत असतात. याच्यासाठी अतिशय जवळचा पत्ता जर तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमचा परळी पॅटर्न आहे. आमदार सुरेश धस यांच्या या अपमानजनक वक्तव्यानंतर त्यांच्यावर टीकेची झोड उठताना दिसते. धस यांनी केवळ धनंजय मुंडेंवर टिप्पणी करण्यासाठी अभिनेत्रींची नावे घेतली ही निंदनीय बाब असून कलाकारांचा अपमान करणारी आहे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी दिली आहे. आमदार सुरेश धस यांनी Prajakta Mali यांचे नाव घेतल्यानंतर आता त्या आमदार धस यांच्या विरोधात महिला आयोगात तक्रार देणार असल्याचंही बोललं जात आहे. त्यांनी अशी तक्रार करावी अशी मागणी देखील होते. अभिनेत्री Prajakta Mali यांनी अद्याप महिला आयोगाकडे तक्रार केलेली नाहीये. त्यांनी अजून आमच्याशी कुठलाही संपर्क साधलेला नाही. Prajakta Mali यांनी जर आमच्याकडे तक्रार केली तर त्याची दखल घेतली जाणार असल्याचं महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी स्पष्ट केलंय.
आमदार सुरेश धस यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून त्यावर अनेक जण प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. मनसे नेते अमेय खोपकर यांनी आमदार सुरेश धस यांना चांगलंच सुनावलंय. ते म्हणाले की एखाद्या महिलेबद्दल आणि त्यावरून मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्रींबद्दल असं जाहीररित्या माध्यमांसमोर नाव घेऊन बोलणं अत्यंत चुकीचं आहे, हे बरोबर नाही. याचा निषेध सर्व स्तरातून व्हायला पाहिजे. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कार्यक्रमांना त्यांना बोलवलं जातं, त्यांचा सत्कार होतो, पुष्पगुच्छ घेताना फोटो काढतात. याचा अर्थ डायरेक्ट त्यांच्यासोबत नाव जोडायचं. त्यांचा देखील परिवार आहे, आई वडील आहेत, त्यांना वाईट वाटतं. जबाबदार लोकप्रतिनिधीचं असं वागणं चुकीचं आहे. याबद्दल त्यांनी माफी मागावी, हे मनाला वेदना देणारं आहे. महिला आयोगाने त्यांच्यावर कारवाई करावी. तुमच्या घरी देखील महिला राहतात, त्यांच्या किंवा चित्रपटसृष्टीतील कुठल्याही महिलेचा असा जाहीर अपमान सहन केला जाणार नाही. मी प्राजक्ताशी यावर बोलल्यानंतर ती म्हणाली की महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम परळीत झाला होता, तेव्हा संबंधित व्यक्तीने माझा सत्कार केला होता, त्याचा फोटो आहे, एवढंच काय तो संबंध, तरीही त्यांची बदनामी का व्हावी, तिला या गोष्टीचा त्रास झालाय असं म्हणत मनसे सर्व कलाकारांनी पाठीशी ठामपणे उभं असल्याचं सांगितलं. दरम्यान आमदार सुरेश धस यांनी Prajakta Mali यांचे नाव घेण्यामागे करुणा मुंडे यांचा एक व्हिडिओ कारणीभूत असल्याचं बोललं जातंय. काही दिवसांपूर्वी मंत्री धनंजय मुंडेंच्या पत्नी मानल्या जाणाऱ्या करुणा मुंडे यांनी त्यांच्यावर गंभीर आरोप केले होते. तोंडाला येईल असे आरोप त्या नेहमीच करत असतात. करुणा मुंडेंचा तो व्हिडिओ आजही मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो. त्यांच्या मते धनंजय मुंडे हे Prajakta Mali यांच्यासह इतर अभिनेत्रींची घरे भरतात. ओबेरॉय हॉटेल यांच्यासाठी बुक असते. यात करुणा मुंडे यांनी इतर काही अभिनेत्रींची देखील नावे घेतली होती. तेव्हापासूनच मराठी अभिनेत्री Prajakta Mali यांच्यावर मंत्री धनंजय मुंडेंचे नाव घेऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून सातत्याने चिखलफेक केली जाते. तर दुसरीकडे करुणा मुंडेंचे मानसिक संतुलन व्यवस्थित नसल्याने त्या बदनामीच्या हेतूने उठसूट असे आरोप करतात. त्यांना फारसं कोणी सिरियस घेऊ नये असं काही जण म्हणत असतात. परंतु आमदार सुरेश धस हे जबाबदार लोकप्रतिनिधी असताना त्यांनी केलेलं वक्तव्य अपमानजनक असून वेदना देणारं असल्यामुळे त्यांच्यावर कारवाईची मागणी होत आहे. यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून तुम्ही नक्की कळवू शकता. धन्यवाद.